नमस्कार मंडळी, Amrutdhara या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मंडळी, आयुष्यात सुखी व समाधानी राहायचे असेल तर या 10 व्यक्तींपासून कायम लांब राहा. त्या कोणत्या 10 व्यक्ती आहेत ते जाणून घेऊया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नंबर 1, नकारात्मक व्यक्ती. नकारात्मक माणसाच्या तोंडी नेहमी नाही हा शब्द असतो. जसे की हे होऊच शकणार नाही, हे करून काहीही मिळणार नाही, हे काम पूर्ण होणारच नाही, हे तू करू नकोस, अशी बरीचशी वाक्य त्यांच्या तोंडी सतत असतात. अशा लोकांपासून कायम दूर राहा. नंबर 2, काही लोकांना सवय असते साधेभोळेपणाचा आव आणून तुमच्या चांगुलपणाचा फायदा घ्यायचा आणि तुमच्या लक्षात येईपर्यंत पसार व्हायचं. अशी लोकं तुमचं आर्थिक नुकसान तर करतातच, परंतु भावनिक त्रासही देऊन जातात. अशा लोकांपासून सावध राहा. नंबर 3, मूर्ख व्यक्तीसोबत कधीच व्यवहार करू नका. तुम्हाला आयुष्यात प्रगती करायची असेल तर मूर्खाची साथ सोडा आणि बुद्धिमान लोकांच्या संगतीत राहा. नंबर 4, नेहमी दुःखी राहणारे. नेहमी दुःखी राहणारे, रडत राहणारे, नशिबाला दोष देत राहणारे अशा लोकांना दूर ठेवा. त्यांच्यामुळे आपण आपलं सुख उपभोगायचं सोडतो आणि आपणही दुःखी होतो, कारण आपण सतत त्यांच्याबद्दल विचार करत असतो. नेहमी एखाद्याच्या दुःखावर चर्चा करत राहणं, विचार करत राहणं हे आपल्या दुःखाला दिलेलं आमंत्रण आहे. एखाद्या तुमच्या जवळच्या व्यक्तीला खूप मोठं दुःख झालेलं असेल, दुःखदायक घटना घडली असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही आधार द्या, मदत करा. परंतु काही लोक उगाचच कशाचं पण दुःख घेऊन बसतात. अशा रडक्या लोकांपासून दूर राहा, कारण हसणं, रडणं, सुखी राहणं, दुःखी राहणं हे सगळं साथीच्या रोगांसारखं आहे. त्यामुळे रडक्या लोकांपासून नेहमी दूर राहा. नंबर 5, भांडखोर व्यक्ती. भांडण करणं वाईट नाही, पण जर भांडण करणं ही एखाद्याची सवय असेल तर ते वाईट आहे. अशा लोकांना भांडण करायला कारण आणि वेळ लागत नाही. कुठेही कोणत्याही टायमाला अशी माणसं भांडण करू शकतात. शब्दाशब्दाला भांडणारे लोक तुमची शांती भंग करतात. लोकांपासून दूर राहा आणि शांतीपूर्वक आपली प्रगती करत राहा. नंबर 6, ईर्ष्या करणारे. तुमचा मित्र परिवार हा तुमचा सुखदुःखात सहभागी असतोच, पण तुमच्यावर जळणारे, तुमचे ईर्ष्या करणारे ही तुमच्या आजूबाजूलाच असतात. पण अशी लोकं लपून असतात. वरवर हसणारे, तुमच्या सगळ्यात सहभागी होणारे, पण आतून तुमच्यावर जळणारे हे लोक घातक असतात. त्यांच्या खोचक बोलण्यातून तुम्ही त्यांना ओळखू शकता.
नंबर 7, राजकारणी. आजकाल राजराजवाडे याचा काळ राहिला नाही. पण तुमची राजकारण्यांशी मैत्री असेल आणि तुम्ही त्यांच्या बरोबरीचे नसाल तर अशा लोकांना खुश करण्यात तुमची जिंदगी जाईल. तुम्हाला ते गुलाम बनवून ठेवतील. तेव्हा राजकारणी लोकांपासून कायम दूर राहा. नंबर 8, दुष्ट किंवा मूर्ख स्त्री. मूर्ख आणि दुष्ट बायकांपासून कायम दूर राहा. अशा बायकांच्या नादाला लागलात तर मान सन्मान, पद, प्रतिष्ठा आणि पैसा सगळं गमावून बसाल. तेव्हा अशा बायकांना दूर ठेवा. नंबर 9, घमेंडी. प्रत्येक माणसात घमेंड, अहंकार हा असतोच, पण काही माणसं ही जास्त घमेंडी असतात. बोलताना ते तुमचं बोलणं मध्येच थांबवतात, कारण त्यांची मते तुमच्यापेक्षा वेगळी असतात. अशा व्यक्तींपासून कायम दूर राहा. नंबर 10, वाईट सवयी. वाईट सवयी असणाऱ्या लोकांपासून दूर राहा, कारण अशा लोकांच्या सवयीही आपल्याला लागू शकतात. संगत चांगल्याची धरा, प्रगती होईल, नाहीतर अधोगती व्हायला सुरुवात होईल. तेव्हा आयुष्य सुख समाधानाने घालवायचं असेल तर अशा लोकांना दूर ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.